देशील काय टक्कर..मी संविधानवादी. समजू नकोस चिल्लर..मी संविधानवादी. समजू नकोस चिल्लर..मी संविधानवादी. समजू नकोस चिल्लर..मी संविधानवादी. देशील काय टक्कर..मी संविधानवादी. अंधार कोठडीला वाटून सूर्य किरणे, अंधार कोठडीला वाटून सूर्य किरणे, देतो तमास उत्तर..मी संविधान. देतो तमास उत्तर..मी संविधानवादी. समजू नकोस चिल्लर..मी संविधानवादी. कर आमचे समर्थन किंवा विरोध दर्शव, कर आमचे समर्थन किंवा विरोध दर्शव, मारू नकोस पत्थर..मी संविधानवादी. मारू नकोस पत्थर..मी संविधानवादी. कोणास मी नकोसा हालाहला प्रमाणे, कोणास मी नकोसा हालाहला प्रमाणे, कोणास मी नकोसा हालाहला प्रमाणे, आहे कुणास अत्तर..मी संविधानवादी. आहे कुणास अत्तर..मी संविधानवादी. घेशील डोस तितका चढतो ज्वराप्रमाणे, घेशील डोस तितका चढतो ज्वराप्रमाणे, असणार रोग दुर्धर..मी संविधानवादी. असणार रोग दुर्धर..मी संविधानवादी. शेवटचे दोन तीन शेर आहेत.
हो द्या, हो द्या.
चिंता सदैव मजला तुमच्याच छप्पराची, चिंता सदैव मजला तुमच्याच छप्पराची, चिंता सदैव मजला तुमच्याच छप्पराची, कारण सदैव बेघर मी संविधानवादी.
कारण सदैव बेघर..मी संविधानवादी. हे वेगळा शेर आहे. होते असह्य जेव्हा दादागिरी कुणाची, होते असह्य जेव्हा दादागिरी कुणाची, इनस्विंग शार्प यॉर्कर..मी संविधानवादी. इनस्विंग शार्प यॉर्कर..मी संविधानवादी. शेवटच्या शेरामध्ये हा मक्त्याचा शेर असतो गझलेमध्ये, त्यामध्ये गझलकार आपला आपलं नाव वापरतो. मी चंद्र चंद्रमा असे तखल्लुस वापरतो. भुलणार चंद्र नाही कुठल्याच आमिषाला, भुलणार चंद्र नाही कुठल्याच आमिषाला, भुलणार चंद्र नाही कुठल्याच आमिषाला, माणूस एक कट्टर..मी संविधानवादी. माणूस एक कट्टर..मी संविधानवादी. समजू नकोस चिल्लर..मी संविधानवादी. जय संविधान, जय भीम.